नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vidarbh ias academy च्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपण एक नवीन बॅच घेऊन येतोय, मूल्यांकन बॅच. तर आता ही बॅच काय असणार आहे, कशी असणार आहे आणि कशा पद्धतीने या बॅचचा तुम्हाला फायदा होणार आहे, तर यावर आज आपण डिस्कशन करणार आहे. बघा, आता आपली येणारी पूर्व परीक्षा आहे राज्यसेवा पूर्व परीक्षा, जी 28 सप्टेंबरला आहे आणि आता सर्वांनी प्रिलिमचा अभ्यास करायला सुरुवात केली आहे. पण जेव्हाही आपण अभ्यास करतो तेव्हा आपल्याला अनेक समस्या येतात, अनेक प्रॉब्लेम असतात. जसं बघा, आता कुठला अभ्यास करायचा, कुठला सब्जेक्ट किती वेळ वाचायचा आहे, कुठल्या सब्जेक्टवर जास्त मेहनत करायची आहे, टेस्ट सिरीज जास्त द्यायची का की रिव्हिजन जास्त करायचे आहेत, असे अनेक प्रॉब्लेम आपल्याला असतात आणि असे अनेक डाऊट क्युरीज आपल्या मनात असतात की CSATचा अभ्यास किती करायचा आहे, GSचा अभ्यास किती करायचा. मग आता ह्या सर्व बाबतींमध्ये आपल्यासाठी महत्त्वाचं असते ते म्हणजे अभ्यासाचं योग्य नियोजन, प्लॅनिंग, की आपल्याला व्यवस्थित प्लॅनिंग हवं असते. पण प्लॅनिंग करत असतानाही आपल्याला प्रॉब्लेम येतात की मग कुठल्या सब्जेक्टला किती वेटेज द्यायला पाहिजे किंवा किती ड्युरेशनसाठी एखादा सब्जेक्ट आपण प्रिपेअर करायला पाहिजे, हा एक मुद्दा असतो. आणखी एक मुद्दा म्हणजे बघा की बरेचदा आपण अभ्यास करतो, पण अभ्यास करत असताना आपण कितीही इनपुट दिलं, आपण कितीही मेहनत केली तरी आपल्याला अपेक्षित असा आउटपुट मिळत नाही, आपला रिझल्ट येत नाही. आणि अशा वेळेस मग आपल्याला खूप डाऊट असतात की नेमकी आपली चूक कुठं होते, आपण कुठं चुकतोय, आपलं काय कमी पडतंय किंवा मेहनत कमी पडत आहे का, रिव्हिजन कमी पडत आहे का, याचा अंदाज आपल्याला लागत नाही. आणि अशा सर्कमटन्सेसमध्ये मग आपल्याला गरज असते ते म्हणजे एक मार्गदर्शनाची, एक काउन्सिलिंगची. कारण बरेचदा आपल्याला असं होते की आपलं कुठं चुकतंय हे आपल्या लक्षात येत नसते, जेव्हा की चूक खूप छोटी असते पण आपल्या लक्षात येत नाही. आपल्या लक्षात येत नसल्यामुळे आपण ते ॲनालिसिस करू शकत नाही, आपण ते गोष्ट सुधरू शकत नाही किंवा आपण ते प्रॉपर इम्प्लिमेंट करू शकत नाही. तर ह्या सर्व गोष्टींमुळे किंवा ही जे सर्व कन्फ्युजन आहे किंवा हे जे सर्व डाऊट्स आहेत, तर ह्या सर्व गोष्टींमुळे मेहनत करून पण, अभ्यास करून पण आपल्याला अपेक्षित तो रिझल्ट मिळत नाही आणि यातूनच आपलं एक वर्ष वाया जाते. तर ह्या सर्व गोष्टींचा अंदाज घेऊन आम्ही काय करतोय की एक मूल्यांकन नावाची बॅच आणतोय. मग आता ही बॅच काय असणार आहे तर बघा, मी तुम्हाला सिंपल सांगते. आजचं आपलं हे जे सेशन असणार आहे तर या सेशनमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की ही बॅचमध्ये आपण कसं कसं काम करणार आहेत. तर बघा, एक सिंपल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर ही जी बॅच असणार आहे ही बॅच राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी असणार आहे. म्हणजे आपली 28 सप्टेंबरला जी परीक्षा आहे तर त्या परीक्षेसाठी असलेली बॅच आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे, दुसरा मुद्दा म्हणजे ह्या बॅचमध्ये टीचिंग नसणार आहे. म्हणजे आपल्या जशा बाकी बॅचेस असतात किंवा इव्हन आपल्याच अकॅडमीची बघा सिंहावलोकन बॅच आहे की ज्यामध्ये आपण तुम्हाला फास्ट ट्रॅक मोडनी लेक्चर देतोय, आपण लेक्चर रेकॉर्ड करतोय. तसे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला असणार नाही आहे या बॅचमध्ये, म्हणजे या बॅचमध्ये टीचिंग नसणार आहे. तर मग काय असेल, तर बघा, ही स्टुडंटच्या साईडनी वर्क करणारे असा हा इनिशिएटिव्ह आहे, अशी ही बॅच आहे. यामध्ये तुम्हाला अभ्यासाचं प्लॅनिंग करून दिल्या जाणार, तुम्हाला टार्गेट सांगितल्या जाणार आणि त्यानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि हा अभ्यास करत असताना तुमच्यावर फुल क्रॉस चेक राहणार आहे किंवा चेकिंग राहणार आहे, ती म्हणजे आमची, की तुमचा अभ्यास जो आहे तो योग्य वेनी होतोय का, पाहिजे तेवढी मेहनत तुम्ही करताय का, तुम्ही कुठे कमी पडताय का, तर या अनुषंगाने लॉन्च केलेली ही बॅच असणार आहे. मग आता कसं कसं वर्किंग असणार आहे किंवा या बॅचमध्ये आपण काय काय घेणार आहोत, तर बघा मी तुम्हाला सांगते वन बाय वन he batch कशी असणार आहे किंवा या बॅचचं वर्किंग कसं असणार आहे. बघा आता इथे पण तुम्हाला दिसतेच की याच्यामध्ये कसं असणार आहे की तुम्हाला टार्गेट दिल्या जातील अभ्यासाचं. आधी मी शॉर्टली सांगते तुम्हाला की तुम्हाला अभ्यासाचं पूर्ण प्लॅनिंग करून दिल्या जाणार, नियोजन करून दिल्या जाणार 28 सप्टेंबरपर्यंत. मग हे नियोजन केल्यानंतर तुम्हाला डेली टॉपिक्स पण दिल्या जाणार की कुठल्या विषयापासून सुरुवात करायची आहे, कुठले टॉपिक्स तुम्हाला प्रिपेअर करायचे आहेत. मग आता हे टॉपिक्स केल्यानंतर, हे प्रिपेअर केल्यानंतर चेक करणं पण गरजेचं आहे की तुम्ही जो अभ्यास केला आहे तर तो खरंच इफेक्टिव्ह आहे का, त्यातून खरंच तुमचे प्रश्न सॉल्व्ह होतोय का, तुम्हाला मार्क्स मिळत आहेत की नाही. यासाठी आपण यामध्ये टेस्ट ठेवलेली आहेत, म्हणजे जो अभ्यास तुम्ही करणार त्यावर तुम्ही टेस्ट देणार. आता टेस्ट दिल्यानंतर बघा, फक्त टेस्ट देऊन मोकळं व्हायचं नाही आहे. तर तुम्ही जेव्हा टेस्ट देणार, तर आता ही प्रिलिमची बॅच आहे, प्रिलिमची बॅच असल्यामुळे ऑब्जेक्टिव्ह टाईपचा टेस्ट असणार. ऑब्जेक्टिव्ह टाईपची टेस्ट सॉल्व्ह झाल्यावर तुम्हाला OMR sheet असते जी तुम्ही फिल करता आन्सर, ती OMR sheet तुम्हाला अकॅडमीला सबमिट करायची आहे. अकॅडमीला सबमिट केल्यानंतर तुमचा परफॉर्मन्स कसा आहे, तुम्हाला किती मार्क्स मिळाले आहे, या बेसिसवर तुमची ऑल महाराष्ट्र रँकिंग लावणार आहे. म्हणजे बघा, अनेक महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून अनेक विद्यार्थी आपल्याकडे बॅच घेतात, बॅचला इनरोल करतात. मग अशा वेळेस जेवढेही स्टुडंटनी इनरोल केलेलं आहे तर त्यांची रँकिंग लागणार आहे ॲज पर their marks. आता मार्क वाईज रँकिंग लागल्यानंतर, आता हे करण्याचा उद्देश मी तुम्हाला आधीच सांगते बघा, हा करण्याचा उद्देश सिंपल हा आहे की आपल्याला आपला ॲनालिसिस करता यायला पाहिजे की बाकी विद्यार्थी जे आहेत ते कशा पद्धतीने अभ्यास करतायत, त्यांच्या तुलनेत आपला अभ्यास कसा सुरू आहे, आपण कुठे कमी पडतोय का, किंवा एखादा टॉपिक आपल्याला चांगला जमतोय तर आता आपल्याला त्यावर अभ्यास करण्याची किंवा मेहनत करण्याची गरज कमी आहे का, तर ह्या सर्व गोष्टींचं ॲनालिसिस आपलं झालं पाहिजे, म्हणून आपण ही रँकिंग लावली आहे. मग आता ही रँकिंग लावल्यानंतर काय होणार, तर रँकिंग लावल्यानंतर तुमच्या टेस्टचं एक्सप्लेनेशन होणार. मग आता एक्सप्लेनेशन म्हणजे काय, तर बघा, जे नॉर्मल टेस्ट सिरीजचं एक्सप्लेनेशन असतात की ज्यामध्ये रेकॉर्डेड व्हिडिओ येतात आणि आपण ते बघतो, अशा पद्धतीचं एक्सप्लेनेशन हे नसणार आहे. तर यामध्ये एक्सप्लेनेशन हे लाईव्ह असणार आहे. लाईव्ह एक्सप्लेनेशन म्हणजे काय, तर कुठली जे रिस्पेक्टिव्ह फॅकल्टी आहे ज्या सब्जेक्टचे टेस्ट सुरू आहे, तर ती फॅकल्टी येणार, ती लाईव्ह असणार आणि लाईव्ह असल्यामुळे 1 to 1 स्टुडंटसोबत इंटरॅक्ट करून टेस्टचं एक्सप्लेनेशन आपण देणार आहे. म्हणजेच इनडायरेक्टली आपण याला एक्सप्लेनेशन न म्हणता आपण टेस्ट ॲनालिसिस असं देखील म्हणू शकतो. मग यामध्ये यावरच चर्चा होणार की कुठला क्वेश्चन कशा पद्धतीने टॅकल करायचा होता, कुठल्या ऑप्शनमध्ये कन्फ्युजन होतं का, कुठे आपण स्मार्टली ऑप्शन सिलेक्ट करू शकतो, म्हणजे त्यावर तुमचं ॲनालिसिस होणार आहे. तुम्ही डायरेक्टली फॅकल्टीशी कॉन्टॅक्ट करू शकता लगेच तेव्हाच्या तेव्हा आणि टेस्टबद्दल तुम्ही डिस्कशन करू शकता. मग आता हे टेस्टबद्दल डिस्कशन झाल्यानंतरही बघा अनेकदा आपल्याला प्रॉब्लेम असतात. आता प्रत्येक विद्यार्थी जो प्रिपेअर करतोय तर प्रत्येक विद्यार्थ्यांची जी मेंटॅलिटी असते, त्यांचं जे बॅकग्राऊंड असते, त्यांना जो अनुभव आहे, काही स्टुडंट नवीन असतात, काही स्टुडंटला 4-5 वर्षांचा ऑलरेडी अभ्यासाचा अनुभव असतो, तर प्रत्येक विद्यार्थ्याचं जे बॅकग्राऊंड आहे ते वेगळं असते आणि त्या बॅकग्राऊंडनुसार प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स हे देखील वेगळे असतात. काहींचा एखादा सब्जेक्ट इझी वाटतो, पण काही विद्यार्थी असे असतात की त्यांना तोच टॉपिक, तोच सब्जेक्ट डिफिकल्ट जातो. काहींचा अभ्यासाचा काही प्रॉब्लेम असतात, काहींचं पाठांतर चांगलं असते, तर काहींचे कन्सेप्ट चांगले असतात. मग प्रत्येकाचे जर का प्रॉब्लेम वेगवेगळे आहेत तर मग त्यांना सोल्युशन देखील वेगळं असणं गरजेचं आहे, त्यांना गायडन्स देखील वेगवेगळं असणं गरजेचं आहे. मग यासाठी सोल्युशन म्हणजेच काय, तर यासाठी सिम्पल आपण सोल्युशन काढलं आहे की दर आठवड्याला तुमचं फॅकल्टीसोबत मेंटरिंग सेशन असणार आहे. मग आता हे मेंटरिंग सेशन म्हणजे काय, तर हे डायरेक्ट फेस टू फेस करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे की जेणेकरून जास्त इफेक्टिव्ह वेनी तुमचं काउन्सिलिंग होणार, जास्त इफेक्टिव्ह वेनी तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमचे सोल्युशन मिळणार. मग यासाठी आपण Zoom meeting through mentoring arrange केलेला आहे. म्हणजे बघा आता ऑनलाईन ऑफलाईन मोडमध्ये हा इनिशिएटिव्ह आहे, पण अनेक असे विद्यार्थी असतात की जे डायरेक्टली अकॅडमीमध्ये येऊन फॅकल्टीशी भेटू शकत नाही. मग अशा विद्यार्थ्यांसाठी आपण काय करतोय की ऑनलाईन मोडमध्ये झूम मीटिंग आपण अरेंज करणार. मग झूम मीटिंग अरेंज केली की तुम्ही थ्रू झूम मीटिंग फॅकल्टीशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आणि फॅकल्टीशी तुम्ही डिस्कस करू शकता की एक्झॅक्ट तुमचा प्रॉब्लेम काय आहे किंवा तुमचे जे काही डाऊट्स असतील, क्युरीज असतील तर ते तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे. किंवा जेव्हा आम्ही रँकिंग लावू तर रँकिंग लावत असताना अकॅडमीकडनं पण ॲनालिसिस होणार, आपली एक टीम आहे, मग ते ॲनालिसिस करणार की कुठल्या टॉपिकवर तुमचा परफॉर्मन्स वीक होतोय, कुठला टॉपिक तुमचा स्ट्रॉंग आहे, कशावर तुम्ही जास्त मेहनत करायला पाहिजे. तर हे ॲनालिसिस केल्यानंतर काही फीडबॅक फॅकल्टीकडनं पण तुम्हाला मिळणार. तर अशा वेनी हा आपला होलिस्टिक असा इनिशिएटिव्ह असणार आहे की जो प्रॉपर तुम्हाला पूर्ण प्रिपरेशन करून देणार आहे, म्हणजे अगदी शेवटपर्यंत तुमच्यासोबत असणारा असा हा इनिशिएटिव्ह आहे. तर याच्या वेगवेगळ्या स्टेजेस आहेत, पण आता हे इन ॲक्च्युअलमध्ये कसं वर्किंग होणार आहे तर याबद्दलही मी तुम्हाला सांगते. बघा आपला इनिशिएटिव्ह जरी आज आपण स्टार्ट करतोय, म्हणजे 20 एप्रिलपासनं आजपासनं आपण ही बॅच लॉन्च करतोय. आता ही बॅच लॉन्च केल्यानंतर तुम्हाला काय काय मिळणार आहे बघा. ही आपली टीम आहे जी या बॅचमध्ये असणार आहे. आता या बॅचमध्ये तुम्हाला स्टार्टिंगला अशा पद्धतीचं अभ्यासाचं नियोजन केलं जाणार. मग आता कुठल्या वीकमध्ये आता अभ्यासाचं नियोजन कसं आहे बघा, मी तुम्हाला सांगते. आपण जनरली काय करतोय की अभ्यास करण्यासाठी आपण 1 मे पासून तर 31 तारखेपर्यंत, म्हणजे आपला इनिशिएटिव्ह जो आहे तो तुम्हाला इथे दिसणारच बघा, 1 मे पासनं तर 31 ऑगस्टपर्यंत, 30 ऑगस्टपर्यंत आपला हा इनिशिएटिव्ह असणार आहे, सॉरी 30 ऑगस्टपर्यंत आहे. मग आता हा अभ्यास करत असताना म्हणजे जवळपास 125 दिवस येतात. मग आता ह्या 125 दिवसांमध्ये कुठला सब्जेक्ट तुम्हाला करायचा आहे, एका दिवसाला तुम्हाला किती सब्जेक्ट करायचे आहे, याचं परफेक्ट प्लॅनिंग तुम्हाला दिलं आहे. म्हणजे हे तुम्हाला वीकली शीट मिळणार. या वीकली शीटमध्ये पूर्ण दिलेलं आहे की कुठल्या वीकमध्ये तुम्हाला कुठला सब्जेक्ट प्रिपेअर करायचा आहे. येते लक्षात? अशा वीकली शीट तुम्हाला मिळणार. मग या शीटनुसार अभ्यास करत असताना आता ठीक आहे की एका पर्टिक्युलर वीकमध्ये तुम्हाला हा सब्जेक्ट करायचा आहे, पण त्याही सब्जेक्टचा नेमका कुठला टॉपिक प्रिपेअर करायचा आहे तर ते टॉपिकची देखील तुम्हाला शीट दिल्या जाणार. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला टॉपिक शीट दिल्या जाणार. मग त्यामध्ये बघा, प्रत्येक दिवसाला तुम्हाला कुठल्या सब्जेक्टचा कुठला टॉपिक प्रिपेअर करायचा आहे ते देखील दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला वीकली शीट मिळणार, तुम्हाला टॉपिक वाईज शीट मिळणार. मग आता टॉपिक वाईज शीट झाल्यानंतर बघा, प्रत्येक शनिवारी तुमची टेस्ट असणार आहे. म्हणजेच सोमवार ते शुक्रवार जेवढाही तुम्ही अभ्यास केला, जेही टॉपिक तुम्ही प्रिपेअर केले, तर त्या टॉपिकवर सॅटरडेला प्रत्येक शनिवारी तुमची टेस्ट असणार आहे. टेस्ट असल्यानंतर ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे बघा, त्याच पद्धतीने होणार की तुम्हाला OMR sheet ही अकॅडमीला सेंड करायची आहे. मग ती आता कशी सेंड करायची, काय करायचं याचं पूर्ण गायडन्स तुम्हाला केल्या जाणार. तुम्हाला सिम्पल फोटो काढायचा आहे OMR शीटचा, तो तुम्हाला अकॅडमीच्या नंबरवर सेंड करायचा आहे. तुम्हाला अकॅडमीकडून एक नंबर येणार, त्या नंबरवर सेंड केल्यानंतर तुमची OMR sheet जी आहे ती चेक होणार. चेक झाल्यानंतर परत तुम्हाला ग्रुपवरच तुमची रँकिंग येऊन जाणार, रिझल्ट येणार. रिझल्ट झाल्यानंतर तुम्हाला लगेच टेस्ट एक्सप्लेनेशन बघायचं आहे, जे लाईव्ह असणार आहे. त्यामध्ये प्रॉपरली एक्सप्लेनेशन रिलेटेड किंवा subject related, topic related discussion असणार अभ्यासाबद्दल. मग आता हे झाल्यानंतर, रँकिंग झाल्यानंतर मग आपल्या लक्षात येते की नेमकं आपली चूक कुठं होत आहे, कुठे आपण कमी पडतोय. मग अशा वेळेस जे आपले डाऊट्स येणार आहेत, अशा वेळेस जे आपल्या क्युरीज येणार आहे ते सॉल्व्ह करण्यासाठी मग आपण हे असे मेंटरिंग सेशन डिझाईन केलेले आहेत. म्हणजेच काय तर बघा, वीकली सध्या आपण 2 सेशन ठेवतोय, तर वीकली तुमचे 2 सेशन असणार मेंटरिंग सेशन. आता हे जनरली मेंटरिंग सेशन प्रत्येक फॅकल्टी पण आपण इथं दिलेली आहेत, तर जनरली अकॅडमीच्या सर्वच फॅकल्टीचं तुम्हाला काउन्सिलिंग मिळणार. आणि जे जे फॅकल्टी, जे जो सब्जेक्ट तुम्ही प्रिपेअर करताय तर ज्या त्यामध्ये एक्सिलंट आहे किंवा जे शिकवतात तर त्यांचं पण तुम्हाला गायडन्स इथे असणार आहे. मग इथे तुम्ही फॅकल्टीशी through Zoom meeting face to face तुमचे जे काही डाऊट्स आहे, के क्युरीज आहेत ते सॉल्व्ह करू शकता. आता इथे आपण दोन दोन सेशन ठेवण्याचं कारणही हे सांगतोय की बरेचदा आपल्याला अकॅडमिक प्रॉब्लेम व्यतिरिक्त इतरही प्रॉब्लेम असतात जे आपल्या अभ्यासामध्ये अडथळा असते किंवा ज्यांमुळे आपण अभ्यास करू शकत नाही. अनेकांचे काही पर्सनल असतात, काही मेंटल प्रॉब्लेम असतात, तर जे काही आहे तर अशा सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल तुमचे या गॅरंटीनीच आपण हे अशा पद्धतीने डिझाईन केलेलं आहे. म्हणजे तुमच्या सर्व प्रॉब्लेम जे तुम्हाला अभ्यास करण्यामध्ये प्रॉब्लेम क्रिएट करतायत किंवा त्यामुळे तुमचा अभ्यास होत नाही आहे, असे सर्व प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करणार आहे. आणि त्यासाठीच आपले हे मेंटरिंग सेशन देखील अरेंज केलेलं आहे. मग आता तुमची जी रँकिंग आहेत किंवा तुमचा जो परफॉर्मन्स आहे किंवा तुमची जे नीड आहे तर त्यानुसार तुम्हाला हे मेंटरिंग सेशन अरेंज करून दिल्या जाणार आणि तुम्हाला ते अटेंड करणं पण कंपल्सरी आहे. म्हणजे तुम्हाला फॅकल्टीशी बोलावं लागणार की तुमचा काय प्रॉब्लेम होतोय, तुमचा परफॉर्मन्स का वीक होतोय. तर अशा पद्धतीने तुमचे हे मेंटरिंग सेशन देखील असणार आहे. तर हे जे प्लॅन आहे, तर आपण आज बॅच लॉन्च केलेलीच आहे. तर जर तुम्ही इनरोल केले तर तुम्हाला ॲपमध्ये हे सर्व मिळून जाणार, तुम्हाला पूर्ण प्लॅनिंग मिळून जाणार, तुम्हाला टेस्टचं शेड्यूल येऊन जाणार, तुम्हाला मेंटरिंग शीट येऊन जाणार, हे सर्व तुम्हाला मिळणार आणि त्यानंतर तुमचा अभ्यास जो आहे हा अभ्यास तुमचा प्रॉपरली सुरू होणार. तर अशा पद्धतीची ही एक बॅच आहे आपली मूल्यांकन बॅच, जी स्वतःहून अभ्यास करण्यासाठी फार फायदेशीर आहे. कारण जनरली आपण काय करतो की अभ्यास करतो, अनेक बॅचेस आपण लावतो, आपण रेकॉर्डेड लेक्चर बघतो आणि आपण अभ्यास करतो. आपल्याला वाटत असते की आपण अभ्यास करतोय, पण आपला अभ्यास योग्य डायरेक्शननी होतोय का, जो करायला पाहिजे, जेवढी मेहनत आपण करायला पाहिजे तेवढी मेहनत आपण करतोय का, कुठे कमी पडतोय, हे जे आपल्याला प्रॉब्लेम येणार आहे, हेच प्रॉब्लेम जे मेन असतात आपला रिझल्ट न येण्यामागचा, तर हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठीच आपण ही बॅच घेऊन आलेलो आहे. आता इथे अभ्यास जरी तुम्हाला 30 ऑगस्टपर्यंत दिसतोय, पण ही बॅच जी असणार आहे ती 28 सप्टेंबरपर्यंत असणार आहे. म्हणजे यामध्ये तुम्ही किती रिव्हिजन करायचे आहेत, पेपरच्या आदल्या दिवशी तुमची मेंटॅलिटी काय असायला पाहिजे, कुठल्या अप्रोचने तुम्ही पेपरला जायला पाहिजे, तर अगदी पेपरच्या दिवसापर्यंत आम्ही तुमच्यासोबत असणार आहे या बॅच थ्रू. तर त्यामुळे अभ्यास जरी तुमचा 30 ऑगस्टला संपतोय, पण बॅच तुमची 30 ऑगस्टला संपणार नाही आहे, ते तर आम्ही पूर्व परीक्षेपर्यंत तुमच्यासोबत राहणार आहे, तुम्हाला योग्य ते गायडन्स आम्ही करणार आहे. तर असा हा बॅच आहे आपली, अशी ही बॅच आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना या बॅचबद्दल काही जाणून घ्यायचं असेल, तुमचे काही डाऊट्स असतील, क्युरीज असतील, तर बघा इथे तुम्हाला अकॅडमीचा नंबर दिलेला आहे, तुम्ही अकॅडमीला कॉल करा, ते तुम्हाला योग्य ती मदत करेल आणि तुमचा अभ्यास योग्य रीतीने व्हावा, तुमचे मार्क्स जास्त व्हावा यासाठी आमची पूर्ण टीम खरोखर एकदम मनापासून प्रयत्न करेल. तर तुम्ही नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा आणि तुमचे काही डाऊट्स असतील, क्युरीज असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्येही सांगू शकता किंवा तुम्ही अकॅडमीच्या मोबाईलवर कॉल देखील करू शकता. धन्यवाद.